गेली 5 ते 7 दिवसांपासून सुरू असलेल्या रोहा येथील धाटाव MIDCमधील साधना नायट्रोकेम कंपनीमधील कामगारांवर अन्याय सर्वश्रुत आहे. 2017पासून ERS जमा केला नसून बोनसपासून त्यांना वंचित राहावं लागलं होतं. भयावह परिस्थिती म्हणजे या कामगारांना केलेल्या कामाचा मोबदला देखील मिळत नसल्याची बाब सातत्यानं पुढे येत होती. साधना कंपनीत गेले 2-3 दिवस सर्वपक्षीय स्थानिक कार्यकर्त्यांनी व्यवस्थापनाची भेट घेऊन खडे बोल सुनावले. माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी आज सायंकाळी कंपनीचे साईट मॅनेजर बेडेकर यांना धारेवर धरत कॉल करून झाडाझडती केली. येणाऱ्या पुढील दिवसात जर कामगारांचे पगार थकीत ठेवले तर खासदार तटकरे साहेब यांच्यासोबत मीटिंग घेऊन मालकाला जाब विचारला जाईल, अशी मागणी कार्यकर्त्यांनी दिली. त्यामुळे येणाऱ्या काही दिवसातच कामगारांचे थकीत वेतन कोणत्या महिन्यात किती दिले जाईल याची पूर्ण माहिती आमचे प्रतिनिधी रुपेश रटाटे यांनी घेतली आहे. एकंदरीत स्थानिक कार्यकर्ते आणि कोकण न्यूज चॅनलच्या बातमीमुळे स्थानिक प्रशासनाची भूमिका नमती घ्यावी लागली. चला तर मग घेऊया ग्राउंड रिपोर्ट.
नमस्कार. काल आमचे कामगार प्रतिनिधी आणि मॅनेजमेंट, कामगार प्रतिनिधी ना, आमचे प्रोडक्शन ऑफिसर आणि मॅनेजमेंटमध्ये काही चर्चा वगैरे झाली. त्यात ह्या 21 तारखेपर्यंत आम्ही मार्च महिन्याचा पगार देणार आणि त्याच्यानंतर प्रत्येक महिन्यात दोन दोन महिन्याचे पगार देणार आणि आम्ही ऑक्टोबरपर्यंत सगळा बॅकलॉग, म्हणजे पगाराचा बॅकलॉग भरून काढू.
आणि कंपनी
आणि त्याच्यानंतर दर 7 तारखेला त्या त्या महिन्याचा पगार आम्ही देऊ त्यांना.
कंपनीची पुढील परिस्थिती कशी असणार आहे त्या संदर्भात थोडं सांगा.
कंपनी पुढील परिस्थिती म्हणजे 20-21 तारखेपासून आमच्या प्रोडक्शन ॲक्टिव्हिटी स्टार्ट होतील आणि सगळ्यांनी सांगितलं की आम्ही 100% सहकार्य करणार तुम्हाला आणि आम्हाला आजपर्यंत त्या लोकांचं सगळ्यांचं व्यवस्थित कोऑपरेशन मिळालेलं आहे.
आणि तालुक्यातील विविध पक्षाचे विविध कार्यकर्ते या ठिकाणी येऊन गेले.
विविध कार्यकर्ते वगैरे येऊन गेले, सगळ्यांनी आम्हाला प्रेमाने मदत केलेली आहे.
हेड ऑफिसला पोर्टला गेलो मुंबईमध्ये, तर कालच्या दिवसामध्ये आमची एक हे ठरली, मीटिंग ठरली. त्यामध्ये रामकृष्ण साहेब, जानी साहेब, कंपनीचे मेन अधिकारी सगळं सर्वजण चौघंजणं होते. तर त्यामध्ये असं ठरलं की जुलैमध्ये एक पगार देणार आणि त्याच्यानंतर मग ऑगस्टमध्ये दोन पगार करणार, सप्टेंबरमध्ये दोन पगार करणार आणि त्यानंतर पूर्णपणे दोन पगार, एक पगार झाली, त्यानंतर मग प्रोडक्शन चालू करणार आणि कंपनी सुरळीत चालू होईल, असं त्याने आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. तर पुढे बघूया कशी भूमिका होते. नेहमी नेहमी आम्ही तारखा घेत राहिलो, तर ह्यावेळी पण लास्ट टाईम आम्ही तारखा घेतलेल्या आहेत. आता काय प्रशासन करते, सगळ्या गोष्टी ह्या त्यांच्यावर अवलंबून आहे आणि मॅनेजमेंटवर अवलंबून आहे. तर आता एवढंच आहे, सगळ्यांचं सहकार्य आम्हाला मिळालं आहे.
साधना कंपनीमध्ये कामगारांचे 4 महिन्याचे पगार देय जे राहिलेले आहे, त्या अनुषंगाने आज आम्ही येथील स्थानिक कार्यकर्त्यांनी सन्माननीय बेडेकर साहेब मॅनेजर यांची भेट घेतली. आमच्या समवेत भागातील आमचे काही युवक कार्यकर्ते व कामगार प्रतिनिधी उपस्थित होते. त्यांच्या सर्व ज्या आत्तापर्यंतच्या ज्या बाबी घडलेल्या आहेत कंपनी आणि कामगारांच्या चर्चेदरम्यानच्या, त्या आम्ही बेडेकर यांच्याकडून जाणून घेतले असता आम्हाला कामगार व बेडेकर यांच्या संयुक्त आज चर्चेमध्ये आम्हाला असं निदर्शनात आलं आहे की काल कामगार व बेडेकर आणि त्यांची जी मॅनेजमेंट आहे मुंबईमधील, यांच्याबरोबर जी चर्चा झाली त्याच्यामध्ये काही त्यांनी जे पेमेंट बाकी आहे त्याचं काही स्ट्रक्चर शेड्यूल ठरलेलं आहे आणि त्याप्रमाणे कामगारांना आम्ही यापुढे पेमेंट करू असं त्यांनी त्यांना कामगारांना आश्वस्त केलेली आहे. तरीसुद्धा आज आम्ही इथे भेट घेतल्यानंतर आमचे नेते माननीय आमदार अनिकेतभाई तटकरे यांना या संदर्भातली साधनामध्ये जे कामगारांचे देय बाकी आहे, पगार बाकी आहे, त्या संदर्भातली पूर्ण माहिती ह्या आजच्या आमच्या या चर्चेमधून आम्ही स्पीकर ऑनद्वारे त्या मीटिंगमध्ये चर्चा घडून आणली आणि कामगारांच्या बाजूने आमदार अनिकेत तटकरे भक्कमपणे उभे आहेत अशाच पद्धतीनं कामगारांना आज त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्याचप्रमाणे साधनामध्ये याच्यापूर्वीही असाच प्रकार चालू होता, त्यावेळेस वेळोवेळी कामगारांच्या बाजूने आमदार अनिकेत तटकरे यांनी मध्यस्थी करून पेमेंट सुरळीत कसं चालेल, कंपनीची बाजू कंपनी कशी सुरळीत चालेल याबाबतच नेहमी मार्गदर्शन घेतलेलं आहे. यापूर्वीची कंपनी ज्यावेळेस मोठ्या प्रमाणात इथं ॲक्सिडेंट झाला होता आणि जीवितहानी झाली होती त्यावेळेस सणांचे दिवस असतानासुद्धा आमदार अनिकेत तटकरे इथं एक कर्तव्यदक्ष लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी उपस्थित राहून सर्व परिस्थितीची काळजी घेत होते. न्याय मिळवण्याच्या दृष्टीने असेल, कामगारांना तिथं मदत करण्याच्या दृष्टीने असेल, पूर्ण भूमिका आपल्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने तिथं बजावत होते. याचप्रमाणेची भूमिका ही पूर्ण साधनाच्या कामगारांच्या बाबतीत त्यांची असणार आहे अशा पद्धतीने त्यांनी इथं भूमिका आज आमच्यासमोर मांडली, फोनद्वारे मांडली. यापुढं आमचं त्यांच्याकडे एक आमचे नेते म्हणून मागणी असणार आहे की हा जो कामगारांचा प्रश्न साधना कंपनीमध्ये वारंवार घडत आहे, तर आम्ही आमदार अनिकेत तटकरे यांना विनंती केलेली आहे की सन्माननीय खासदार लोकनेते सुनीलजी तटकरे साहेब यांच्या माध्यमातून या कंपनीचे जे मालक आहेत त्यांच्याबरोबर एक चर्चा व्हावी आणि याच्यापुढं अशा पद्धतीची कुठलीही कामगारांची अडचण उद्भवू नये किंवा कंपनी कशी सुरळीत चालेल याबाबतचे काही धोरणात्मक निर्णय असतील ते कामगारांच्या समवेत चर्चा करून पुढील दिशा ठरावी अशा पद्धतीची मीटिंग व्हावी अशी आम्ही विनंती आमदार अनिकेत तटकरे यांच्याकडे केलेली आहे.